Jalgaon शहरातून जाणाऱ्या मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील आकाशवाणी चौकात डंपरचा ब्रेक फेल झाल्याने प्रसंगावधान राखत हे डंपर दुभाजकावर अडकल्याने मोठा अपघात याप्रसंगी टळला आहे. जळगाव शहरातून जाणाऱ्या मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्गावर आज दिनांक 4 जुलै रोजी पहाटे 5 वाजता आकाशवाणी चौकात भरधाव डंपरचे ब्रेक फेल झाल्याने डंपर चालकाने प्रसंगावधान राखत डंपर दुभाजकावर चढवून भरधाव डंपर थांबवण्यात यश मिळवले असून यामुळे मोठा अपघात हा टळला आहे. सुदैवाने यात कुणालाही दुखापत झाली नसली तरी रस्त्याच्या दुभाजकाचे काही प्रमाणात नुकसान झाले आहे.